नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. गेलो होतो लंकेच्या काठी सीतामाई माऊलीसाठी. गेलो होतो लंकेच्या काठी सीतामाई माऊलीसाठी. तिथं राक्षसांची दाटी फार कठीण काम काम. तिथं राक्षसांची दाटी फार कठीण काम काम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. मारुतीने आणली मुद्रा सीतामाईला लागली निद्रा. मारुतीने आणली मुद्रा सीतामाईला लागली निद्रा, मुद्रा टाकून जागे केले आले श्री राम राम. मुद्रा टाकून जागे केले आले श्री राम राम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. सीतामाईची आज्ञा घेतो कंदमुळे वेचून खातो. सीतामाईची आज्ञा घेतो कंदमुळे वेचून खातो. मुंगी होऊन इथेच राहतो फार लहान लहान लहान. मुंगी होऊन इथेच राहतो फार लहान लहान लहान. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. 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 जरा थांब थांब थांब. जरा थांब थांब थांब. बजरंग बली की जय.